शासनानं नुकत्याच घेतलेल्या सहाय्यक विद्युत मंडळाच्या परीक्षामध्ये नवगाव, तालुका पैठण येथील अत्यंत गरीब कुटुंबातील मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबातील स्वप्नील ईश्वर बलैया या विद्यार्थ्यानं यश संपादन केल्यानं नवगाव येथे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण व माजी सरपंच सौ नाहिदा गुलदाद पठाण यांनी त्यांचे आई व वडील यांचा सन्मान करून सत्कार केला आहे. तसेच श्री लक्ष्मी कॉम्प्युटर टायपिंग विहामांडवा या ठिकाणी श्री लक्ष्मी कॉम्प्युटर टायपिंगच्या विद्यार्थिनी अनुक्रमे कुमारी निकिता सुभाष रोडगे, कुमारी सीमा मोईन शेख, कुमारी दीपा रुपाली दशरथ शेजूळ, कुमारी आकांक्षा मनोज पानपट या सर्वांची अनुक्रमे विद्युत सहाय्यक या पदी नियुक्ती झाली आहे. त्याबद्दल त्यांचा सहकुटुंबासह सत्कार करण्यात आला. यावेळी कुमारी निकिता रोडगे, सीमा शेख, रुपाली शेजूळ व आकांक्षा पानपट यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी सखोल मार्गदर्शन केलं व आपला प्रेरणादायी प्रवास विद्यार्थ्यांसमोर मांडलाय. या सत्कार प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले विहामांडवा पोलीस चौकीचे कर्तव्यदक्ष PSI माननीय हरी विजय बोबडे साहेब, विहामांडवा पोलीस चौकीचे जमादार किशोर शिंदे, विहामांडवा पोलीस चौकीचे अंमलदार बालुदे साहेब, रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक अफसरभाई शेख, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजयजी लंबे, व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष तथा समाजसेवक राजेंद्र पाटील पन्हाळकर, पत्रकार तथा समाजसेवक नितीनभाऊ ब्रह्मराक्षस, शिक्षक तथा पत्रकार इम्तियाज शेख, शालेय समितीचे अध्यक्ष किशोरभाऊ धायकर, पत्रकार शब्बीरभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील रोडगे, शालेय समितीचे माजी अध्यक्ष अनिल भावले, विहामांडवा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती निसारभाई सय्यद, जगन्नाराजे निंबाळकर आणि विहामांडवा गावातील इतर प्रतिष्ठित व्यक्ती तसेच श्री लक्ष्मी कॉम्प्युटर टायपिंगचे विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री लक्ष्मी टायपिंगचे संचालक अस्लम शेख सर यांनी केलं. तसेच श्री लक्ष्मी टायपिंगच्या सुमय्या शेख मॅडम यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. संपादक डॉक्टर गुलदाद पठाण, बुलंद आवाज, नवगाव.